कुस्तीला राजाश्रय मिळणं गरजेचं आहे, असं मत सामाजिक नेते श्रीशैल बनशेट्टी यांनी व्यक्त केलं. भगवा आखाडा इथं खुराक वाटपावेळी ते बोलत होते.
कुस्ती हा खेळ मन, मेंदू, मनगटाच्या जोरावर खेळला जाणारा पारंपरिक खेळ आहे. या खेळाकडे सध्या सर्वांचं दुर्लक्ष होत आहे. महाराष्ट्र आणि केंद्र शासन यांनी आणखीन या खेळाला चालना देण्यासाठी अधिक मदत करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर राजकीय पदाधिकारी, उद्योजक यांनीही कुस्तीकडे आर्थिकदृष्ट्या लक्ष देणं गरजेचं असून कुस्ती या खेळाला राजाश्रय मिळणं महत्त्वाचं असल्याचं मत सामाजिक नेते श्रीशैल बनशेट्टी यांनी व्यक्त केलं. शहरातील नवी पेठेमध्ये असलेल्या भगवा आखाडा तालमीमध्ये कुस्तीचे धडे घेऊन लहानाचे मोठे झालेले शहर तालीम संघाचे उपाध्यक्ष पैलवान राजकुमार सुरेश खरात यांच्या वतीनं भगवा आखाडामधील लहान पैलवानांना तसंच लहान मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी बदाम, तुपाचे, खुराकाचे वाटप करण्यात आलं. यावेळी सामाजिक नेते श्रीशैल बनशेट्टी तसंच दैनिक पुण्यनगरीचे उपसंपादक कृष्णकांत चव्हाण यांच्या हस्ते पैलवानांना बदाम आणि तुपाचं वाटप करण्यात आलं.